उन्हाळ्यात सगळी फळं आपण आवर्जून घरी आणतो, पण अननस मात्र थोडं दुर्लक्षितच होतं, कारण ते कापायला थोडं अवघड पडतं किंवा तितकं सोयीस्कर वाटत नाही. पण उन्हाळ्यामध्ये अननसाचं सरबत अगदी चुटकीसरशी करता आलं तर आज आपण एकदाच अननस आणून महिनाभर टिकणारं अननसाचं सिरप करतोय. असं सिरप जे कुठल्याही प्रिझर्वेटिव्ह किंवा फूड कलरचा वापर न करता सोप्या पद्धतीने तयार होतं आणि जे वापरून अगदी लहान मुलं सुद्धा चटपटीत सरबत चुटकीसरशी करू शकतात आणि उन्हाळा एन्जॉय करू शकतात. अगदी 3 ते 4 साहित्यात तयार होतं, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. रेसिपी तर काय एकदम सोपी आहे, चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आता उन्हाळा येतोय, तर आज आपण करणार आहोत अननसाचं असं सिरप जे एकदा करून ठेवलं तर महिनाभर टिकतं आणि तुम्ही पाहिजे तेव्हा अगदी चुटकीसरशी अननसाचं सरबत करू शकता. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महिला दिनानिमित्त आपण काही स्पेशल एपिसोड्स करतोय. त्यातला पहिला एपिसोड ऑलरेडी झाला आहे आणि दुसऱ्या एपिसोडमध्ये आज आपल्याकडे अजून एक खास व्यक्ती आलेली आहे. खास म्हणजे मागच्या वेळीप्रमाणे कोणी सेलिब्रिटी नाही आहे, पण अशी व्यक्ती जिने शून्यातून स्वतःची ओळख तयार केली. तर आज आपल्याकडे येणार आहेत आयडिया फाउंडेशनमधल्या एक स्टुडंट सुरेखा भंडारे, ज्या तिथल्या स्टुडंट तर होत्याच, पण त्याचसोबत त्यांच्यामध्ये इतके स्किल्स आहेत की आता त्या स्वतःच तिथं ॲज अ ट्रेनर म्हणून काम करतात. तर नमस्कार सुरेखाताई, स्वागत आहे तुमचं सरिताज किचनमध्ये.
नमस्कार.
आणि मी खूप खुश आहे की तुम्ही इतक्या विद्यार्थ्यांना तिथं शिकवता आयडिया फाउंडेशनमध्ये, आणि आता आमच्या प्रेक्षकांना आणि मला सुद्धा तुमच्याकडून एक छानशी थोडीशी युनिक, म्हणजे मी सुद्धा याबद्दल कधी ऐकलं नाही, अशी अननसाच्या सिरपची रेसिपी दाखवणार आहात.
हो.
तर मला वाटते आधी तुम्ही तुमच्याबद्दल मला आणि प्रेक्षकांना थोडंसं सांगावं.
माझं नाव सुरेखा भंडारे. आयडिया फाउंडेशनमधून मी 2016मध्ये होमशेफचा कुकिंगचा कोर्स केला. तो करत असतानाच मी म्हणजे मला एका हॉस्पिटलच्या ऑर्डर मिळाली स्नॅकची, म्हणजे सकाळी चहा नाश्ता द्यायचा पेशंटसाठी वगैरे. तर तो 2.5-3 वर्ष मी लॉकडाऊनपर्यंत ते केलं किंवा त्यावेळेस मी त्यांचे डबेही पेशंटसाठी वगैरे दिले. आणि मला हे करत असताना म्हणजे कुकिंगचं काही करत असताना म्हणजे खूप आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो ते आपण करतोय ह्याची मला जाण झाली त्यावेळेस की आपण हॉस्पिटलमध्ये काही पेशंट असे असतात की ते खूप चांगले आशीर्वाद देऊन जातात आपल्यासाठी, की बाबा त्यांच्या घरचे त्यांना बघत नाहीत वगैरे किंवा वेळेवर त्यांना जेवण मिळत नाही, तर आपण दिलेलं ते जे जेवण वगैरे असतं आणि ते जे कौतुक करतात तीच आपली कौतुकाची पावती, आपल्याला आपल्या कामाची पावती मिळाल्यासारखी वाटते.
हो. बरोबर.
आणि आता त्याच्यानंतर ना मी माझ्या केटरिंगच्या वगैरे ऑर्डर माझ्या घरातून चालूच असतात, म्हणजे माझं समर्थ केटरर्स म्हणून आहे, त्याच्यातून माझ्या ऑर्डर वगैरे चालू असतात.
आणि आज आम्हाला तुम्ही सिरप शिकवणार आहात.
हो, आज मी तुम्हाला अननसाचं हेल्दी सिरप शिकवणार आहे.
तर हां,
म्हणजे त्याच्यामध्ये आपण काही असं प्रिझर्वेटिव्ह वगैरे काही घालणार नाही आहे किंवा केमिकल वगैरे काहीच नाही आहे, त्याच्यामुळे ते हेल्दीच असणार आहे.
बरोबर बरोबर, हो,
अगदी बाजारातून काही विकत आणतो आपण त्यापेक्षा घरी केलेलं कधी हेल्दीच राहतं.
हां, बरोबर. तर मग काय काय लागणार आहे आपल्याला?
आपल्याला त्यासाठी अननस, एक हे पूर्ण अननस आहे, एक लिंबू आणि 1 ते 1.5 कप साखर.
हां, बरं. साखर, म्हणजे साखर कमी जास्त करता येते.
साखर कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला जर जास्त दिवस टिकवायचं असेल तर तुम्ही जास्त साखर घेऊ शकता, पण 1 कप एक अननसासाठी पुरेसे.
बरं, ठीक आहे, पुरेशी होते. अच्छा, तरी पण मला वाटतं आंबटपणावर थोडाफार तुम्हाला जसं आवडेल तसं. मग सुरुवात करायची, काय करायचं आता?
हो, अगोदर पाणी घालूया आपण.
साधारण एक ग्लासभर पाणी घातलं ना?
हो, 1 ग्लास पाणी घातलं आहे. जर आपल्याला वाटलं अजून घालायचं आहे तर मग थोडंसं.
परत घालायचं.
आणि हे अननस शिजवून घ्यायचं.
अच्छा, याच्यात शिजताना मीठ वगैरे काही नाही घालायचं. बरं, आणि
अजून थोडंसं पाणी, 10 मिनटं तरी वगैरे हे शिजून द्यायचं.
झाकून ठेवायचं. अच्छा, तर अननस पाणी घालायचं आणि झाकून 10 मिनटं शिजवायचं.
झाकलं की पटकन शिजतं. सरबतासाठी जो पाक लागणार आहे आपल्याला सिरप, त्याच्यासाठी आपण साखर घालूया.
अच्छा, म्हणजे आपल्याला आता साखरेचा पाक करायचा आहे. जोवर अननस शिजतंय तोवर पाक करायचा. तर 1 कप साखर आणि
आणि साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं.
पाणी.
साखर विरघळेपर्यंत हलवून घ्यायचं, म्हणजे गुठली वगैरे.
साखर विरघळवून घ्यायची.
यातली साखर आता पूर्ण विरघळलेली आहे. तर आता हा उकळी आला की चांगला एक तारी पाक करून घ्यायचा ह्याचा. आता उकळी यायला लागले त्याला चांगले. आपण हे पायनॅपलचे तुकडे शिजायला घातले होते, ते आता शिजून झालेत का काय आपण बघूया.
चालू झालं.
हे बऱ्यापैकी हां
मला वाटतं मधला पोर्शन थोडा कडकच असतो, कडेला मऊ झालाय चांगला.
हे बऱ्यापैकी शिजलेले आहे. आपण आता ते बंद करू आणि थंड झालं की ते मिक्सरला बारीक करून घ्यायचा.
हां, बारीक करून घ्यायचं. आता पाक आपल्याला एकतारी करायचा आहे, तर चेक करूयात काय? मला वाटतं झालं असेल है ना.
हो,
तर पाक आपल्याला एकतारी करायचा आहे. तर हे बघा, अशी छान एकतारी येते.
तो तयार झालेला आहे.
तर पाक तयार झालाय, गॅस बंद करायचा आहे.
बंद. आता आपण ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं अननस. आपण शिजवलेलं अननस थंड करून मिक्सरला बारीक करून घेतलं आहे.
बारीक करून घेतलं. तर शिजवलेलं अननस जे जास्तीचं पाणी होतं ते काढलं आणि फक्त पाणी न घालता अननस असं मिक्सरमध्ये गर करून घेतला त्याचा. आता काय करायचं पुढे आपल्याला?
तो गर गाळून घ्यायचा.
गाळून घ्यायचा. अच्छा, म्हणजे त्याचे डोळे वगैरे काही जे कचकच असते ती निघून जाते. तर इथं आम्ही एका भांड्यावर गाळणी ठेवली आहे, त्याच्यावरून याला गाळून घ्यायचं.
आणि हे अननस शिजवलेलं पाणी होतं ते ह्यामध्ये घालून घ्यायचं.
मिक्सरच्या भांड्यात. बरं, अच्छा, म्हणजे याचा सगळा अर्क खाली उतरतोय आणि कचकच पूर्ण निघून जाणार याच्यातला.
आपला हा गाळून घेतलेला अननसाचा पल्प तयार झालेला आहे एवढा.
आता पुढे काय?
आता आपण हा गॅसवर उकळायला ठेवूया.
बरं, आता पॅनमध्ये हा रस घ्यायचा आणि आता याला काय उकळी आणायची.
उकळी आणायचे.
गॅस मोठा करू.
हो.
तर आता मला सांगा ताई की तुम्ही म्हणजे आत्ता आयडिया फाउंडेशनमधून आता ट्रेनिंग पण देता तुम्ही मुलींना वेगवेगळे मसाले शिकवण्याचं, तर सुरुवात कशी झाली? म्हणजे तुम्ही सुरुवातीपासूनच असं काही करायचा की म्हणजे कसं होतं, इथं पोहोचलात कसं तुम्ही?
म्हणजे म्हणजे मी सुरुवातीला घरगुती डबे वगैरे करायचे.
हम्म.
त्यानंतर ना मला म्हणजे कुकिंगची आवडच होती, तर मी आयडिया फाउंडेशनमधून होमशेफचा कुकिंगचा कोर्स केला आणि कोर्स पूर्ण झाल्यानंतर ना आमचं संस्थेकडून हे झालं, EDP training वगैरे झालं. EDP ट्रेनिंगमध्ये एक उद्योजिका होण्यासाठी जे लागतं त्याचं सगळं ट्रेनिंग दिलं जातं. म्हणजे EDP ट्रेनिंगमध्ये बँकेचे ट्रान्झॅक्शन वगैरे किंवा तुम्हाला मार्केटिंग वगैरे ते सगळं शिकवलं जातं किंवा कॉस्टिंग कशी काढायची, कुठले मार्केटमध्ये सर्वे कसा करायचा, ते सगळं सांगून आम्हाला ते EDP ट्रेनिंगमध्ये सगळं पूर्ण ट्रेन केलं होतं.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर ना आम्हाला आता जसं जसं काहीही नवीन मार्केटमध्ये येत राहील, डिजिटल मार्केटिंग वगैरे सगळं अपडेट आम्हाला मिळत राहतात.
तसं तुम्हाला अपडेट मिळत जातं. छान.
म्हणजे असं काही नाही की पहिला कोर्स झाला आहे मग आता मॅडम आमच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे करत नाही, तर संस्था आमच्याशी कॉन्टॅक्ट करते.
हां.
जे महत्त्वाचं आहे मार्केटमध्ये, जे नवीन काय आलं आहे त्याविषयी आम्हाला सगळं सांगितली जाते माहिती.
हम्म. छान छान. म्हणजे तुम्ही करता ते, पण आत्मविश्वास वाढवण्यासाठी आयडिया फाउंडेशननी तुम्हाला खूप मदत केली.
हो, खूपच मदत केली.
म्हणजे जे मार्ग आपल्या डोक्यात बरेच विचार असतात, पण जे मार्गदर्शन असतं किंवा एक गायडन्स असतो किंवा दिशा देण्यासाठी कोणीतरी पाहिजे असतं.
हां.
आणि आता तुमचं समर्थ केटरिंग आहे म्हणताय, तर आमच्या प्रेक्षकांना तुमच्याकडे काही ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर देऊ शकतात का?
हो, देऊ शकता. कारण मी 200-250 लोकांपर्यंत घरातून जेवणाच्या वगैरे ऑर्डर देत असते, की म्हणजे जेवण म्हणजे अगदी स्नॅक्सपासून इडली, चटणी, पोहे, साबुदाणा खिचडी असे संपूर्ण जेवण वगैरे किंवा तुम्हाला चाट वगैरे पाहिजे असेल तरी त्याही देऊ शकते मी.
हां. आणि संपूर्ण जेवण असेल तरी पण. वा. हम्म.
आणि अगदी लाईव्ह काउंटर पाहिजे असेल तर त्याही देते मी.
म्हणजे फक्त पुण्यामध्ये. तर पुणेकर, तुम्हाला जर काही असं छान कार्यक्रम असेल आणि ऑर्डर द्यायची तर यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
पुण्यामध्ये म्हणजे अगदी हडपसर, येरवडा वगैरे अशा ठिकाणी, कात्रज वगैरे अशा ठिकाणी देते.
हम्म. सगळीकडे तुम्ही देता.
हो.
मला वाटतं त्याला उकळी आली आता, है ना?
आता ह्याला उकळी आली की आपण त्याच्यामध्ये पाक घालायचा.
हे पाक. तर आपण जो एकतारी पाक केलाय तो या उकळत्या अननसाच्या पल्पमध्ये घालायचा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. अननस शिजवायचं, गार झाल्यावर मिक्सरला फिरवायचं, एकतारी पाक करून त्या उकळत्या रसामध्ये मिसळायचा. बस. आता याला किती वेळ शिजवून घ्यायचं आहे?
त्याला एक चांगली 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे, कारण त्याचा कलर जरा मग ते मिक्स पाक आणि हे झालं ना की त्याचा कलर एक वेगळा येतो सरबताचा.
बरं. डार्क होतं. हां. बरं.
साखरेमुळं कलर त्याचा बदलतो.
त्याचा गोडवा वगैरे तुम्हाला जसा कमी जास्त हवा तसा करू शकता. पण एक जर अननस असेल मध्यम आकाराचं तर 1 ते 1.5 कप साखरेचा पाक करायचा. तर याला आपण अगदी 2 मिनिटांसाठी उकळून घेतलं आहे ना. आता काय करायचं?
त्याच्यामध्ये एक लिंबाचा रस पिळायचा.
बरं, म्हणजे अजून थोडंसं टँगी करण्यासाठी. गॅस बंद करायचा आहे.
नाही, उकळू द्या 2 मिनिट.
अच्छा, अजून 2 मिनटं उकळून घ्यायचं.
आता हे पूर्ण उकळून झालं आहे.
हां.
त्याच्यावरती जो फेस वगैरे येत होता तो पण बंद झाला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि ते थंड करायला ठेवूया.
अच्छा, म्हणजे लिंबाचा रस घातला की अगदी मिनिटभर उकळलं, गॅस बंद करून याला पूर्ण गार करू. तर मला वाटतं हे आता पूर्ण गार झालंय, हे तयार झालंय.
हो, हे तयार झालेलं आहे.
आणि मग हे स्टोअर कसं करायचं?
आपण ते एका बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. 4 ते 5 आठवडे ते टिकतं चांगलं.
आरामात टिकतं. छान आहे म्हणजे. बरं, आपण ह्याचं सरबत करूयात. मला असं इतकं टेम्पटिंग वाटतंय ना ते, मला असं वाटतं कधी एकदा मी पिईन. तर ह्यांनी छान असे ना ग्लाससुद्धा डेकोरेट करून ठेवलेले आहेत. तर असं तिखट मीठ, आपण पेरूचा मसाला असतो ना तसा करून ह्या ग्लासला लावलाय. म्हणजे एक एक सिप घेता घेता तो मसाला पण येतो. एका ग्लासमध्ये जितका आवडेल तेवढा किंवा अंदाजे 1 ते 2 चमचे.
आवडीप्रमाणे याच्यामध्ये तुम्ही पाणी घालून पिऊ शकता किंवा जर अगदीच तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही अर्ध प्रमाण हे ठेवलं तरी चालेल.
हां. तर एक 3 ते 4 चमचे हे सिरप आपण एका ग्लासमध्ये घातलं. पाणी घालायचं. तर मस्त थंडगार पाणी याच्यामध्ये ओतायचं आणि याला मिसळून घ्यायचं.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ पण घालू शकता
हो, काळं मीठ घातलं तरी चालत असेल किंवा हां मिरपूड वगैरे घालायची असेल तर.
किंवा मिरपूड वगैरे.
तर मस्त टेम्पटिंग सरबत दिसतंय. तर थोडंसं याला सजवून घेऊयात.
आता हा आपला अननसाचा ज्यूस किंवा सरबत जो म्हणतो आपण तो तयार झालेला आहे. ज्यूस यासाठी म्हणते मी की तो आपण तसाही पिऊ शकतो आणि सरबत यासाठी की आपण त्याच्यामध्ये पाणी घालून ते करू शकतो.
छान.
हे 2 in 1 आहे.
म्हणजे आपण येस, हे जे सिरप केलं आहे तुम्हाला पाहिजे तर असंही पिऊ शकता किंवा पाणी घालून याला स्टोअर करा आणि पाणी घालून सरबत पण पिऊ शकता. तर हे कधीपासून असं मस्त छान असं कलरफुल दिसतंय. कधी एकदा मला पिन असं झालंय, मी टेस्ट करते. तुम्ही पण घेऊ शकता. <laughs> खूप मस्त. हे जे पेरूचा मसाला लावलाय ना तो खूप मस्त लागतो. म्हणजे असं थोडंसं त्याची टेस्ट आणि मग अननसाचं ते गोडवा, आंबटपणा, टँगीनेस छान लागतं. खूप छान झालं, खूपच छान.
मॅडम, माझी रेसिपी छान झाली, पण मी तुमच्या रेसिपी कायमच बघत असते, तुमचं Follow करत असते सगळं आणि प्रमाण वगैरे बघत असते.
Thank you, thank you. <laughs>
म्हणजे मला तुमच्या रेसिपीचा वगैरे खूप फायदा होतो. तुमचं हे जे अचूक प्रमाण वगैरे असतं चॅनलवरती ते मला खूपच आवडतं आणि तुमची सांगण्याची जी भाषा आहे, शैली आहे ती खूपच सुटसुटीत आहे.
Thank you, thank you so much. <laughs> असं समोरून फीडबॅक आला की असं आभाळात असं असं तिकडे, म्हणजे असं वाटतं की खूप खूप मोठे झालो आपण. पण खूप छान, तुम्ही एवढा छान फीडबॅक दिला त्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही वेळात वेळ वेळ काढून इथं आलात, कारण त्यांची आज सुद्धा खूप मोठी ऑर्डर आहे, पण तरीसुद्धा त्या इथं आलेल्या आहेत खास महिला दिनानिमित्त. कारण माझी हीच इच्छा होती की अगदी प्रत्येक वेळी सेलिब्रिटी किंवा प्रत्येक वेळी खूप उंचीवर पोहोचलेला माणूस कशाला, शून्यातून आत्ता स्वतःची ओळख निर्माण करणारा माणूससुद्धा आपल्याला नक्कीच आदर्श देऊ शकतो, आपल्यासमोर चांगला आदर्श ठेवू शकतो. तर तुम्ही आलात इथे, त्यासाठी तुमचे खूप मनापासून आभार.
मला पण तुम्ही इथं बोलवलं, या प्लॅटफॉर्मवरती मला संधी दिली, त्याबद्दल तुमचे पण खूप आभार.
तर I hope आजचा हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.